Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
भारतीय सैन्य दलातील जवान तेजस आहेर यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळगावी हजारोंच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. अपघाती निधन झालेल्या भारतीय सैन्य दलातील जवान तेजस जयवंत आहेर यांच्या पार्थिवावर नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वाहे गावसाळ या मूळगावी हजारोंच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी साश्रू नयनांनी तेजस आहेर यांना अखेरचा निरोप देण्यात आला. तत्पूर्वी सजलेल्या वाहनातून त्यांच्या पार्थिवाची गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. अमर रहे, अमर रहे, तेजस आहेर अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम च्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. त्यांच्या पाश्चात पत्नी, मुलगी आरोही व मुलगा आदित्य, आई, भाऊ असा परिवार आहे. प्रतिनिधी उस्मान शेखसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, चांदवड.